नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो. टी ई टी अनुत्तीर्ण म्हणजे टी ई टी नापास शिक्षकाबद्दल HIGH COURT चं राज्य सरकारला सरळ सरळ त्या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहे. आता नेमके त्या ठिकाणी आदेश HIGH COURT ने राज्य सरकारला काय दिलेले आहे ते सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. चला, पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर या ठिकाणी HIGH COURT चे त्या ठिकाणी राज्य सरकारला कुठले आदेश आहेत मित्रांनो सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. तर एक एकंदरीत अनेक असे शिक्षक आहेत जे शाळेवर शिक्षक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. ठीक आहे, परंतु त्यांनी टी ई टी कुठल्याही प्रकारे उत्तीर्ण नाही झालेले, त्यांचे अनेक वर्षे त्या ठिकाणी सर्व्हिस झालेली आहे. तर हाच मुद्दा त्या ठिकाणी कोर्टात गेलेला आहे आणि कोर्टाच्या निर्णयाने या शिक्षकाला अतिशय महत्त्वाचा दिलासा मिळालेला आहे. आता काय दिलासा मिळाला आहे शिक्षकांना, तर खूप शिक्षकांसाठी ज्यांची टी ई टी अनुत्तीर्ण आहेत, जे शिक्षक म्हणून ऑलरेडी कार्यरत, कुठल्या तरी संस्थेवर कार्यरत आहेत अनेक वर्षापासून, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, आता कुणाला असं वाटतं की मी इतके वर्ष सर्व्हिस केले व काही गोष्टीमुळे मला टी ई टी उत्तीर्ण झाली नाही, वेगळे. आता बघा या ठिकाणी मित्रांनो जो निर्णय दिलेला आहे किंवा राज्य सरकारला त्या ठिकाणी कोर्टाने एक आदेश दिला आहे, तर काय आदेश सविस्तर या ठिकाणी जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. पुढारी न्यूज पेपरला ही त्या ठिकाणी बातमी आलेली आहे. तर टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या म्हणजे त्या ठिकाणी नापास टी ई टी असलेल्या शिक्षकाला सरळ सरळ HIGH COURT चा आदेश, शिक्षकाचा पगार त्या ठिकाणी रोखू नका. नुसता पगारच नाही तर त्यांची पदोन्नती त्या ठिकाणी रोखू नका. बघा, शिक्षकांचा पगार त्या ठिकाणी रोखू नका, त्याचबरोबर त्यांची पदोन्नती रोखू नका, त्याची वेतनवाढ होत असेल ती सुद्धा रोखू नका. यासारख्या लाभाचे हक्कदार असेल असे एक खंडपीठाने आदेश स्पष्ट केलं. म्हणजे तुम्ही त्यांना केवळ अनेक वर्षे सर्व्हिस केली परंतु केवळ टी ई टी नापास आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांची पेमेंट रोखू नका, त्यांची पदोन्नती होत असेल ती सुद्धा त्या ठिकाणी रोखू नका. म्हणजे जे अनेक वर्षापासून शिक्षक शिक्षक म्हणून त्या ठिकाणी आहेत परंतु टी ई टी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी मित्रांनो. काय आहे तर बघा, शिक्षणाधिकाऱ्यांनी दिला. आता हे संपूर्ण पहिल्यापासून वाचावं लागेल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येऊन जाईल सविस्तर. बघा, पुढारी दिलेला आहे. टी ई टी सक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयात आता ही याचिका प्रलंबित आहे, अजून सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल बाकी आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे म्हणजे पेंडिंग आहे, त्यामुळे टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या झालेल्या शिक्षकांचे पगार रोखू नका असे आदेश उच्च न्यायालयाने सरळ सरळ राज्य सरकारला दिले. यात काय दिले, न्यायमूर्ती नितीन जामदार आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने हे निर्देश देताना टी ई टी उत्तीर्ण नसलेले शिक्षकांना दिलासा दिला. असे अनेक शिक्षक आहेत पोरांनो. राज्य सरकारने शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा अनिवार्य केली. या नव्या धोरणानुसार टी ई टी परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या सुप्रिया मालशिकरे या शिक्षकाचा पगार रोखण्यात आदेश शिक्षणाधिकारी यांनी दिला. या आदेशाविरोधात मालशिकरे यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन याचिका दाखल केली होती. आता या याचिकेत खंडपीठासमोर सुनावणी त्या ठिकाणी झाली.
आणि यावेळी याचिकाकर्त्या शिक्षकांच्या वकिलांनी TET सक्ती आणि शासन निर्णयाचा जो जी आर आहे हा पूर्वलक्षी अंमलबजावणीचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, याकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. तसेच सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी औरंगाबाद खंडपीठाने दिलेला जो निर्देश आहे तो न्यायालयाने त्या ठिकाणी सादर केला. काय होता? या खंडपीठाने याची गंभीर दखल घेत शिक्षकाला अंतरिम दिलासा दिला. बघा इथं महत्वाचा शब्द प्रयोग केला, हा महत्वाचा सर्वात आहे. अंतरिम याचा अर्थ तात्पुरता, म्हणजे सर्वोच्च न्यायालयात जो काही निर्णय असेल तो फायनल असेल. सध्या अंतरिम आहे, तुम्ही सध्या त्यांचे पेमेंट रोखू शकू नाही शकत, पदोन्नती त्यांची रोखू शकत नाहीत. बघा दिलासा देत शिक्षणाधिकाऱ्यांचा आदेश रद्द केला आहे. तसेच TET सक्ती संबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला बांधील राहणार असल्याची हमी देण्याचे निर्देश शिक्षकाला दिले आहे. सर्वोच्च न्यायालयाने TET उत्तीर्ण न झालेल्या म्हणजे TET नापास शिक्षकांच्या बाजूने निर्णय जर दिला तर याचिकाकर्त्या शिक्षिका सेवेत कायम राहण्यासह त्या ठिकाणी पदोन्नती, त्यांची त्या ठिकाणी पगारवाढ जी काय होणार आहे, वेतनवाढ यासारख्या लाभाचे हकदार असेल, असंही खंडपीठाने त्या ठिकाणी स्पष्ट आदेशात दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे सध्याच्या जे शिक्षक अनेक जण आहेत TET अनुत्तीर्ण आहेत त्यांना या ठिकाणी फायदा झालेला आहे. ओके, चला दिलेली या प्रकारे लक्षात असू द्या, हा महत्वाचा निर्णय होता. कोणासाठी होता? जे शिक्षक म्हणून रुजू आहेत कुठेतरी संस्थेवर. आता हे काय त्या ठिकाणी झेडपीचे शिक्षक नाहीत, लक्षात असू द्या, ना त्या ठिकाणी मनपाचे शिक्षक आहेत, ना त्या ठिकाणी नगर परिषद शिक्षक आहेत. हे कोणाचे शिक्षक? हे केवळ संस्थेवरले शिक्षक आहेत. काही कारणामुळे संस्था चालक असतील, मुद्दाम त्या ठिकाणी त्यांना असे अनेक तुम्ही पाहिले असतील, तुमच्या सुद्धा जवळचे मित्र असतील, नातेवाईक कोणतरी संस्थेवर असतात आणि तुम्हाला त्यांच्याकडून ऐकलं असेल संस्था चालक म्हणजे लय कटकट. ठीक आहे, चला अनुत्तीर्ण जे शिक्षक आहेत त्यांना सध्याच्याला दिलासा दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल जेव्हा लागेल तेव्हा पाहूया. आपलं प्रकरण महत्वाचं आहे. कुठलं? जे आपलं प्रकरण या ठिकाणी पवित्र पोर्टलचं CONVERTED ROUND संदर्भात महत्वाचं प्रकरण आहे. ठीक आहे, तर त्या ठिकाणी शक्यता लवकर आहे मित्रांनो, काळजी करू नका असं वाटतंय, कारण दोन्ही बाजू आहे. लवकर निर्णय त्या ठिकाणी आयुक्तांनी घेतला तर CONVERTED ROUND लवकर होऊ शकतो, त्यासाठी गरज आहे. अशाची गरज या CONVERTED सध्याच्याला आचारसंहिता लागलेली आहे चोवीस तारखेपासून. तर या आचारसंहितेमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाची पुन्हा आपल्याला परमिशन घ्यायची. परमिशन घेतली, परमिशन तुम्हाला त्या ठिकाणी लवकर मिळण्याचे चान्स आहे. चार जूनच्या नंतर त्या ठिकाणी शक्यता आहे परमिशन मिळण्याची. ठीक आहे, परमिशन मिळाल्यानंतर तुमचा कन्व्हर्टेडसह तुमचा इंटरव्ह्यू राऊंड असणार आहे. ठीक आहे, आणि अनेक जण आहेत त्या ठिकाणी डुप्लिकेट TET प्रमाणपत्र किंवा TET अपात्रामध्ये त्यांचे नावं आहेत, हे सुद्धा मागे लेक्चर घेतलं मी. ठीक आहे, ते सुद्धा मुलं आहेत, त्यांची सुद्धा नियुक्ती दहा तारखेपर्यंत देण्याचं चालू आहे. चला हां, अल्पसंख्याक शंभर टक्के भरती होईल का सर? तर अल्पसंख्याक इथं होत नाही. बघा, अल्पसंख्याकच्या ज्या शाळा आहेत मित्रांनो, या अल्पसंख्याक शाळांची जी भरती आहे तर हा सुद्धा आपल्याला मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. राज्य सरकारने या सुद्धा ज्या शाळा आहेत अल्पसंख्याक शाळा या महत्त्वाच्या आहेत, या शाळांचं सुद्धा त्या ठिकाणी राज्य सरकार पवित्र पोर्टल मार्फत त्या ठिकाणी यांची भरती करत नाही. पवित्र पोर्टल मार्फत यांची भरती होत नाही मित्रांनो, लक्षात असू द्या. इथं अल्पसंख्याकमध्ये ज्या शाळा आहेत शक्यता आहे त्यांना टी ई टी कंपल्सरी आहे का नाही, कंपल्सरी हंड्रेड पर्सेंट शुअर नाही, परंतु या शाळा पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती करत नाहीत किंवा त्यांना शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टल मार्फत बांधील नाही, त्यांच्या मनाने ते शिक्षक भरती त्या ठिकाणी करतात. तुम्ही सुद्धा पाहिलं असेल अनेक अल्पसंख्याकांच्या जागा निघतात. तुम्ही पाहिलं असेल इथला मुलगा तिथं अल्पसंख्याक शाळेत लागला, मग तुम्ही म्हणता पवित्र पोर्टल तर थ्रू तो शाळेमध्ये त्या ठिकाणी अजून झाली नाही, मग ही अल्पसंख्याक कशा प्रकारे, तर पवित्र पोर्टल मार्फत त्या येत नाहीत. पवित्र पोर्टल मार्फत शाळा कुठल्या येतात? झेडपीच्या शाळा येतात, नगरपालिकेच्या शाळा येतात, मनपाच्या शाळा येतात आणि ज्या खाजगी संस्था आहेत त्या येतात. हे अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत, अनेक शाळा आहेत, तर त्या पवित्र पोर्टल मार्फत भरल्या जात नाहीत, येत नाहीत, एवढं लक्षात असू द्या. आणि अल्पसंख्याक शंभर टक्के कधी होईल भरती, तर अल्पसंख्याक भरती चालू आहे ऑलरेडी, त्यांची भरती होईल. एकशे चौदा ई डब्ल्यू एस सायन्स मॅथला होईल, संजय भोसले नक्की होईल त्या ठिकाणी, नक्की शब्द प्रयोग करतोय तर होईल. ठीक आहे, चला दिलेली तुम्हाला माहिती. आता दुसरी गोष्ट, दहा जून पासून बघा, ज्यांचा कोणा तुमचे मित्र असतील कोणी असतील, दहा जूनला कशाचा पेपर आहे त्या ठिकाणी आहे आरोग्य सेवक. दहा जून ते सोळा जून पर्यंत, दहा ते सोळा जून पर्यंत त्या ठिकाणी आरोग्य सेवकचे पेपर आहे. सोळा जूनला आरोग्य सेवक लिहायचं राहिले इथं, सोळा जून पासून त्या ठिकाणी ग्रामसेवकचे पेपर आहे. तर यासाठी आपलं श्री अकॅडमी नावाचं ॲप आहे, डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, श्री अकॅडमी नावाचं ॲप. ठीक आहे, त्यामध्ये व्हिडिओ दिलेले आहेत, त्यामध्ये तुमची टेस्ट सिरीज आहे, पूर्ण वाचायचं मटेरियल आहे, संपूर्ण दिलेलं आहे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल आहे. त्या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा आहे, ज्याची फीस एकोणपन्नास रुपये, काहीचे एकशे एकोणपन्नास रुपये त्या कोर्सनुसार दिलेली आहे, याच्यावर जास्त फीस नाही, ती पण त्या ठिकाणी जॉईन करा. ओके, चला नमस्कार. शव एकशे दहा ओबीसी मेल आहे, दोन्ही टी ई टी तुम्ही पास आहात, कन्व्हर्टेडमध्ये होईल का? ओबीसी मेल आहे बघा या ठिकाणी रवींद्र, तुमचा पहिला टप्पा जो आहे या पहिल्या टप्प्यामध्ये जे कट ऑफ लागलं होतं बघा, पहिला जो टप्पा आपला लागला सर्वांचा, त्यात एकवीस अकरा हजार पंच्याऐंशी जे पोरं मुलं शिक्षक म्हणून घेतले. ठीक आहे, तर हा पहिल्या टप्प्यापेक्षा आता जे कन्व्हर्टेडला मी सांगितलं तुम्हाला, काल सुद्धा सांगितलं, कन्व्हर्टेडला जे कट ऑफ असणार आहे तर ते कन्व्हर्टेडचं कट ऑफ एक दोन तीन मार्क धरून चला. किती? दोन ते तीन मार्क. यापेक्षा जर जास्त म्हटलं तर होऊ शकतं एक चार मार्क धरा, हायेस्ट चार मार्क. चार मार्कांनी तुमचं कट ऑफ खाली. मग तुमचं ओबीसीचं त्या ठिकाणी कट ऑफ किती लागलं आणि कन्व्हर्टला साधारणतः एक चार मार्कापर्यंत खाली येईल. परंतु जो सेकंड फेज आहे बघा, सेकंड जो टप्पा असणार आहे, सेकंड टप्प्यामध्ये तुमचं कट ऑफ खूप कमी खाली येणार आहे. सेकंड टप्प्यामध्ये कट ऑफ जे आहे तर ते खूपच खाली येणार आहे, खूप कमी असणार आहे. कशामध्ये? सेकंड टप्प्यामध्ये. परंतु कन्व्हर्टेडमध्ये एक तीन चार मार्क, खूप झाले चार मार्कपर्यंत एक धरून चला. एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की पाच मार्काने सुद्धा त्या ठिकाणी कन्व्हर्टेडला कट ऑफ कमी येऊ शकतं पहिल्या टप्प्यापेक्षा. सेकंड टप्पा, सेकंड फेज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपल्यासाठी एक महत्त्वाचे आहे ते म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने आता त्या ठिकाणी परमिशन गरजेचं आहे की आचारसंहितेमध्ये तुम्ही प्रोसेस आहे ती करू शकता. एकदा पुन्हा जर दिली तर कन्व्हर्टेडसह इंटरव्ह्यूचा राऊंड आणि त्याच्यानंतर मग तुमचा सेकंड टप्पा सर्व होणार आहे. ठीक आहे, चला. टी ई टी पास नाही पण टेटमध्ये एकशे सहा मार्क काही होईल का? तुम्ही टी ई टी पास नसाल तर तुमचं काही होत नाही. जर तुम्ही बी एड असाल तर तुमचा त्या ठिकाणी विचार होईल कशाला, नऊ ते बारासाठी. ठीक आहे, टी ई टी पास compulsory लागतं. कशासाठी टी ई टी पास लागतं तुम्हाला, त्यासाठी लेक्चर अनेक वेळा आपण घेतले. टी ई टी पास जर असतात तर पहिली ते त्या ठिकाणी आठवीसाठी लागतं. नाहीत पास हरकत नाही, मग तुमचं बी एड पाहिजे त्या ठिकाणी. कशासाठी? नऊ ते बारासाठी. गरज नाही तुम्हाला टी ई टीची, ना सी टी टीची गरज ना टी ई टीची गरज. ठीक आहे, सी टी ई टी किंवा टी ई टी दोन्हीपैकी कुठलंही पास पाहिजे. तुमच्या कमेंट ज्या घेतल्या त्या कमेंटवरच मी उत्तर देतोय मित्रांनो. ठीक आहे, चला. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं संपूर्ण व्हिडिओ असेल, ॲपची संपूर्ण लिंक त्या ठिकाणी मी दिलेली आहे. ओके, हां, आणि ग्रामसेवक आरोग्यसेवक एक्झाम देत असाल तर त्याचंसुद्धा आपले लेक्चर रात्री असणार आहे. थांबते मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.